युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या पुढाकाराने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या पुढाकाराने विक्रम फाउंडेशनच्या मार्फत श्री गुरु लिंगेश्वर पब्लिक स्कूलमध्ये गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय शैक्षणिक साहित्यांचे वाटप विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवा उद्योजक विक्रम साबळे, श्री गुरु लिंगेश्वर पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्यासह विक्की पवार उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याबद्दल मुख्याध्यापिकांनी विक्रम साबळे यांचे आभार मानले. उद्योजक यशवंत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या पुढाकाराने खोपोली शहरात अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आपले आजोबा खोपोलीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय LM Sable यांच्या विचारांचा आणि सामाजिक कार्याचा वारसा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करत असल्याची प्रतिक्रिया विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम साबळे यांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.